नमस्कार मंडळी, मी पूजा, माझ्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता रंगपंचमी स्पेशल आज व्हिडिओ घेऊन आले आहे. बघू शकता मंडळी किती युनिक असं पॅटर्न आहे, जे की आपण कधीच अगोदर बघितलेलं नाही. लहान मुलांना जर अशी पिचकारी दिली तर त्यांची मजाच होणार आहे. फार अट्रॅक्टिव्ह असं हे पॅटर्न आहे, नवीन जे युनिक या शॉपमध्ये आलेलं आहे. आणि यांच्याकडे हर्बल कलर पण अवेलेबल आहेत. दादा सांगतील याचा प्राइस.
हे कलरचे पॅटर्न आहेत. हे काना हर्बल कलर आहे, जेणेकरून हे लहान मुलांसाठी पण चालू शकतं. ह्याचा साईड इफेक्ट वगैरे काही नाही आहे. हे चंदन गुलाल म्हणून पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर व्हरायटी भेटू शकते. हे हर्बल स्टार म्हणून कलर आहे, ह्याच्यामध्ये 5 कलर येतात.
तुम्ही बघू शकता मंडळी, यांच्याकडे बलूनचं पण खूप सुंदर असं पॅटर्न अवेलेबल आहे. हे होलसेलमध्ये तुम्हाला 45 रुपयाला पडणार आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये ही जी स्प्रे बॉटल आहे, ही जर कोणाच्या चेहऱ्यावर लागली तर ह्याने साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाहीये, कारण की हे हर्बल कलर आहेत आणि बेस्ट कंपनीचे. तुम्ही बघू शकता ह्याच्यात कलर ऑप्शन आहे. हे जे आहे हा पिंक कलरची बॉटल आहे आणि हे जे आहे हे पर्पल कलरमध्ये येणार आहे. नंतर हे जे आहे बॉटल ही येलो कलरमध्ये येणार आहे. तुम्ही बघू शकता जर हे पॅकेट तुम्ही घेतलं तर फक्त आणि फक्त तुम्हाला 250 रुपयाला पडणार आहे. आणि दादाकडे हे जे आहेत ते वेगळे कलर आहेत.
हे 10 पीसचे बर्ड कंपनीचे स्प्रे आहेत. हे 10चे पॅकिंग आहेत. ह्याच्यामध्ये म्हणजे हा स्प्रेचे साईज हा आहे आणि ह्याच्यामध्ये 2 कलर आहेत, गुलाबी कलर आहे आणि ग्रीन कलर आहे. हे पडतात 200 रुपयाला एक बॉक्स.
दादाकडे रंगपंचमी होळी स्पेशल फक्त पिचकारी आणि रंगच नाहीये, तर दादाकडे असं युनिक असं टी शर्टचं पण कलेक्शन आहे, जे की फक्त 50, 60 आणि 70 रुपयापासून अवेलेबल होणार आहे.
म्हणजे लहान मुलांपासून ते big साईजपर्यंत आहे.
Big size available, स्मॉल साईज पासून तर बिग साईज पर्यंत अवेलेबल आहे. बघू शकता लहान तुम्ही बघू शकता मंडळी, या शॉपमध्ये असं युनिक असं म्युझिक गनचं कलेक्शन आहे, जे की मी तुम्हाला दाखवते. बघा याचा प्राइस फक्त आणि फक्त 300 रुपये आहे. लहान
ॲनिमल थीममध्ये गण ही 55 रुपयाला पडते. हे एकदम लहान मुलांसाठी म्हणजे छोटे साईजची गण आहे, हे 18 रुपयाला पडते. हे एक टाईपची गण आहे, हे 52 रुपयाला एक पडते.
ओके,
हे पण एक गनचाच प्रकार आहे, हा पडतो 22 रुपयाला एक पडतो.
बघू शकता सी हॉर्सची पण गन आहे यांच्याकडे अवेलेबल.
हे एक छोटी गन म्हणून म्हणजे टँक ह्याचा आहे वरती, हा हे 26 रुपयाला एक पडते.
ओके, लहान मुलांसाठी बेस्ट ऑप्शन आहे यांच्याकडे.
गनचा पॅटर्न आहे, हे पडतात 36 रुपयाला.
ओके, बघू शकता किती यांच्याकडे पिचकारीचे प्रकार अवेलेबल आहे.
हे एक गनची म्हणजे साईज थोडी मोठी आहे, हे पडतात 36 रुपयाला.
ओके,
आणि एक स्मॉल एलिफंट म्हणून आहे, हे पडतात 25 रुपयाला.
बघा किती क्यूट असा एलिफंट आहे. लहान मुलांसाठी ही पिचकारी बेस्ट आहे.
हे टँग आले, हे लहान मुलांसाठी टँग आहेत. ह्याच्यामध्ये खूप सारे पॅटर्न कार्टून प्रिंटचे आहेत. ह्याच्यामध्ये शेपमध्ये टँग आहे बघा, हा एक शेप आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटू शकतो.
भरपूर कलर ऑप्शन आहेत.
तर बघा अशा पद्धतीचे एक टँग आहे,
ओके, लहान मुलांना विविध रंगाचं पॅटर्न अवेलेबल आहे.
असे एक टँग आहेत.
वाव, बार्बी.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे भेटू शकतात, म्हणजे सर्व मुलांच्या पॅटर्नमध्ये आहेत. हे असे प्रिंटेड म्हणजे असे कार्टूनचे डिझाईन वगैरे टँग आहेत. हे एक असे टाईपचे टँग आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पॅटर्न भेटेल. ह्याच्यामध्ये स्पायडरमॅन, हल्क, आयर्न मॅन वगैरे असे पॅटर्न आहेत. म्हणजे प्रत्येक वेगवेगळे शेपमध्ये टँक्स आहेत. हे मिनियन म्हणून एक कार्टून आहे, त्याच्या डिझाईनमध्ये एक टँक आहे.
वाव, मिनियनचा डिझाईनचा बघा किती सुंदर असा टँक आहे.
हे फ्रोझनच्या डिझाईनमध्ये टँक आहे.
फ्रोझन, जे की मुलींचं फेवरेट असं कार्टून आहे, त्याच्यामध्ये सुद्धा इथे टँक विविध प्रकारचं अवेलेबल आहे.
हे स्पायडरमॅनच्या डिझाईनमध्ये टँक आहे.
बघा मुलांसाठी रेड कलर युनिक आणि स्पायडरमॅन मध्ये वाव सुंदर असं व्हरायटीचं कलेक्शन यांच्याकडे आहे. पेपा पिग, वाव, ज्यांना पेपा पिग आहे ना, पेपा पिग आवडत असेल ना त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे टँक.
हे खूप आवडतात, तर ते कार्टूनमध्ये पेपर पिकमध्ये हे पबजीच्या डिझाईनमध्ये आहे.
बघा मुलांचा फेवरेट असा पबजी कार्टून.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पॅटर्न भेटेल. हे मोठ्या साईजमध्ये टँक आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला म्हणजे डिझाईन भेटेल, म्हणजे कार्टून प्रिंटमध्ये.
ह्याचं प्राइस काय दादा?
हे पडतं आपल्याला होलसेलला आपले 320 रुपयाला हा टँक बसतो.
ओके,
हा कमीत कमी एक 2 लिटर पाणी बसू शकतं ह्याच्यामध्ये.
वाव, 2 लिटर पाण्याचं आहे. बघा किती सुंदर असं. मंडळी तुम्ही बघू शकता होळी आणि रंगपंचमी नंतर लवकरच आपल्या इथे गुढीपाडवा येणार आहे. तर या सणासाठी देखील या शॉपमध्ये विविध प्रकारचे असं गुढी अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता सोळीच्या खणाची.
तर बघा हा पॅटर्न आहे, हे पैठणी पॅटर्न म्हणून पॅटर्न आहे हा साडीमध्ये. हे गुढीसाठी आहे.
ओके
हे रेडीमेड साडी आहे की जेणेकरून डायरेक्ट तुम्ही लावू शकता.
ओके,
तर ह्याच्यामध्ये हे पॅटर्न आहेत पैठणीचे. हे सिल्कमध्ये पॅटर्न आहेत. हे राजमाता साडी म्हणून हा एक पॅटर्न आहे. हे खणची साडी म्हणून हा एक पॅटर्न आहे. तसंच ऑफिस
बघू शकता युनिक असं पॅटर्न आहे दादाकडे. दादा याचं प्राइस काय?
हे होलसेलला बसतात, हे 100 रुपयाला बसतात होलसेलमध्ये.
ओके,
हे बसतात 220 रुपये.
हो,
हे पैठणी पॅटर्न आहे, हा 300 रुपये होलसेलमध्ये.
ओके.
हे गुढीचे पॅटर्न आहेत, जेणे म्हणजे ऑफिससाठी नाही का टेबल गुढी आहे. ह्याच्यामध्ये हे दोन पॅटर्न आहेत. ह्याच्यामध्ये हे बिग साईजमध्ये पॅटर्न आहे आणि एक स्मॉल साईजमध्ये पॅटर्न आहे.
स्मॉल साईज. दादा, त्याचा प्राइस काय आहे?
बस मोठे साईज बिग साईज बसते 65 रुपये आणि स्मॉल साईज बसते 60 रुपये.
ओके ओके. भरपूर विविध प्रकारचे असे पिचकारी आहेत, रंग आहेत, विविध प्रकारचे होळीचे टी शर्ट्स आहेत, विविध प्रकारचे हर्बल कलर्स आहेत आणि पिचकारीत असंख्य असं व्हरायटी आहेत, जे की मी तुम्हाला दाखवले. लहानापासून तर मोठ्या प्रकारचे असे विविध कलरचे पिचकारी इथं अवेलेबल आहेत. एवढंच नाही तर अशा कॅनमध्ये देखील मी तुम्हाला दाखवलेलं आहे. भरपूर असे व्हरायटी आणि कलर ऑप्शन आहेत. यांच्याकडे बलूनचं, पिचकारीचं, कलरचं आणि टी शर्टचं अप्रतिम असं अफलातून कॉम्बिनेशन आहे. हे शॉप रिटेलसाठी नाही आहे, होलसेल खरेदी करण्यासाठी आहे. आणि हे इथं आले की तुम्हाला मिनिमम 5 ते 10 हजारची खरेदी करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे शॉप पुण्यातील नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला आपलं सेलिंग प्रोडक्ट प्रोव्हाइड करतं. मंडळी, हे शॉप गांधी गोळी, रविवार पेठ याच्या शेजारीच आहे. या शॉपचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. हे शॉप सिजनेबल आहे, तर नक्की शॉपला व्हिजिट.